नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत 31 डिसेंबर, वर्षातील शेवटचा दिवस. 31 डिसेंबर तसा हा दिवस दरवर्षीच येतो. म्हणतात ना, सर्व दिवस सारखेच नसतात. लहानपणापासून आजपर्यंत आयुष्य जगताना कधी चांगले तर कधी वाईट असे अनुभव येतच असतात. काही मिळवलेलं असतं तर काही गमावलेलं असतं. काही अपेक्षा पूर्ण होतात तर एखादी गोष्ट न मिळाल्याचं दुःख. पण वेळ कोणासाठी थांबत नसते. जसा आलेला दिवस कधीतरी जातोच, तसेच आपल्या आयुष्यातली कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी टिकून राहत नाही. मग ते सुख असो वा दुःख, एकामागे एक चालतच असतात. मग आपण का थांबायचं? अडचणी आणि संकटे ही आपली जिद्द आणि सहनशक्ती पाहण्यासाठीच येत असतात. त्यातून आपण किती सावरून त्या परिस्थितीशी कसे दोन हात करतो हेच महत्त्वाचं असतं. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. आयुष्याचंही तसंच आहे. सुख दुःख एकामागोमाग एक धावतच असतात. मुळात सुख ही एक अशी मानसिक सवय आहे आणि ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी आणि समाधानी समजाल तितकंच तुम्ही सुखी राहाल. तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो. इतर लोक तुम्हाला दुःख देऊ शकत नाहीत. ही गोष्ट एकदा लक्षात आली की आयुष्य पहा कसं एकदम सोपं होऊन जातं. आयुष्याचा प्रत्येक दिवस हा शेवटचा म्हणून जगा. मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगाचे कुंपण घालून विचार खुंटवायचे. नुसतं जन्माला आलोय म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य जगायचं? आयुष्य सगळ्यांनाच मिळतं, पण मिळालेलं ते एक दिवस संपून जाईल म्हणून रडत बसायचं की जे आहे त्यात समाधान मानून ते अधिक सुंदर बनवायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. आयुष्य हे आईस्क्रीमसारखं असतं. टेस्ट केलं तरी वितळतं आणि वेस्ट केलं तरी वितळतं. म्हणून आयुष्य टेस्ट करायला शिका. वेस्ट तर हे तसं पण होत आहे. काय सांगावं, आज जे आहे ते उद्या असेलच कशावरून? म्हणून काल जे होतं ते आज नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा आज जे आहे आणि उद्या जे होणार याचा हसत हसत स्वीकार करा. आयुष्याची मजा घ्यायला शिका. वेळ तर तुमची नेहमी मजाच घेत असते.
मंडळी, तुम्हाला जर ही माझी माहिती थोडीशी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप मनापासून आनंदाने, भरभराटीचं, सुखासमृद्धीचं आणि उत्तम आरोग्याचं असं जाऊ देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.